नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहत आहात krushi salla चॅनल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सोलापूर सारख्या दुष्काळी भागात हरियाणा मुरा म्हशीचे संगोपन करून हरित क्रांती उत्पादन घेणाऱ्या श्री गणेश गौरीशंकर सोनकडे यांच्या श्री हनुमान डेअरी फार्मची यशोगाथा. गणेश यांनी सुरुवातीला 5 म्हशीपासून सुरुवात केली. सुरुवातीला अनेक अडचणी आल्या, पण जिद्द चिकाटी या गोष्टी असल्या की कुठल्याही गोष्टी कुठल्याही अडचणीवर मात करून यशस्वी होता येते. आज त्यांनी 100 म्हशींपर्यंत मजल मारली आहे. आपल्या गोठ्यात चांगल्या म्हशी तयार व्हाव्यात त्यामुळे ते वगारी संगोपनावर जास्त भर देतात. वगारींसाठी मुक्त गोठा, म्हशींसाठी आधुनिक गोठा बांधणी व वर्षभराचा सुका चारा स्टोअर करण्यासाठी भले मोठे गोडाऊन त्यांनी त्यांच्या फार्मवर तयार केले आहे. त्याचबरोबर ते चांगल्या जातीवंत मुरा म्हशी शेतकऱ्यांना पुरवणे व शेतकऱ्यांच्या अडीअडचणीवर योग्य सल्ला देणारे असे हे फार्म आहे. सोलापूरपासून 6 किलोमीटर अंतरावर असलेला श्री हनुमान डेअरी फार्म येथे दररोज 400 लिटर दुधाचे उत्पादन घेऊन ते 60 रुपये दरानं विक्री केले जाते. ते महिन्याकाठी दुधामधून 4 लाख रुपये निव्वळ नफा घेतात. फक्त 2 एकर शेती असून महिन्याला लाखोचे उत्पादन घेणारे हे जिवंत उदाहरण आहे. युवकांसाठी व शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलेले डेअरी फार्म म्हणजे श्री हनुमान डेअरी फार्म. तर चला आता पाहुयात यशोगाथा.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, krushi salla YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण पुन्हा एकदा खूप दिवसानंतर श्री हनुमान डेअरी फार्म सोलापूर या ठिकाणी व्हिडिओ कव्हर करत आहे. आपल्यासोबत हनुमान डेअरी फार्मचे ओनर गणेश शेठ देखील आहेत. तर त्यांचा प्रथम आपण परिचय जाणून घेऊयात आणि या फार्मचा ऍड्रेस जाणून घेऊयात. दादा, परिचय सांगा आणि या फार्मचा ऍड्रेस सांगा.
नमस्कार नमस्कार मंडळी, मी आहे गणेश, श्री हनुमान डेअरी फार्म सोलापूर. आमचा पत्ता सोलापूर पासून 7 किलोमीटर आता होटगी रोडला आमचा गोठा आहे. हरियाणा जातीवंत मुरा म्हशी यासाठी आपला गोठा ओळखला जातो.
बर, तर मंडळी, हा खूप जुना गोठा आहे आणि जे गणेश शेठ आहेत ते म्हशी विक्री बरोबरच चांगल्या पद्धतीच्या रेड्यांचं संगोपन करतात, तसेच त्यांचा दुधाचा देखील व्यवसाय आहे. तर अशा या दुष्काळी भागात त्यांनी चांगल्या पद्धतीचा चारा देखील उपलब्ध केला आहे आणि चांगल्या पद्धतीच्या ते म्हशींचं संगोपन देखील करतायत. तर ते कसं करतायत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. तर दादा, तुमची सुरुवात कधीपासून झाली आणि काय काय सुरुवातीला अडचणी आल्या?
सुरुवात आमची जवळजवळ 10 ते 12 वर्ष झाले या म्हणजे गोट्याला. म्हणजे जवळजवळ सुरुवात आपण खूप छोट्यातून केली होती.
बर, हा,
सुरुवातीला आपल्याला चाऱ्याची अडचण होते, म्हशी वाढवायच्या पैशाची अडचण होते, सगळ्या गोष्टी अडचणीच होत्या.
बर
त्या अडचणीवर मात करून आज हळूहळू आज आम्ही 101 म्हशीपर्यंत पोहोचलेला आहे.
बर बर बर
म्हणजे त्याच्यात रेड्या आल्या, म्हशी आल्या, विक्रीच्या म्हशी आल्या, सगळ्या मिळून 100 म्हशीचा आपला गोठा आहे.
जातीवंत हरियाणाच्या म्हशीवर आपण आज काम करतोय.
ओके.
त्याच्यामध्ये दूध व्यवसायासाठी आम्ही 30 एक 40 म्हशी ठेवलेल्या आहेत स्वतः घरासाठी आणि विक्रीसाठी कंटिन्यू 30-40 म्हशी आपल्याकडे अवेलेबल राहतात हरियाणाच्या.
बर बर बर. हा.
आणि 20-25 रेड्या आपण स्वतः सांभाळलेल्या आहेत, त्या चांगल्या ब्रीडच्या आहेत, त्या आपण व्यवस्थितरित्या त्यांचं संगोपन करून त्या व्यवस्थितरित्या आपण त्यांचं उत्पादन घेणार आहे.
बर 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 बर.
त्याचप्रकारे प्रत्येक शेतकऱ्यांना म्हणजे हरियाणा म्हशी घेणाऱ्या शेतकऱ्याला एकच सांगू इच्छितो की त्याच्यापासून होणारं जे म्हणजे उत्पन्न आहे ते रेड्यामार्फत म्हणा, दुधामार्फत म्हणा, ते कसं चांगलं घेता येईल ह्याच्यावर आपण लक्ष देऊन काम केलं पाहिजे.
बर. आता आपण बघायला जातो, बऱ्याच भागांमध्ये इतर इतर जातीच्या म्हशी असतात. कुठं गुजराती असतात, ते जाफराबादी, अजून आपले पंढरपुरी झालं.
हा,
तर ज्या त्या भागात शेतकरी काय म्हणतात, ही म्हैस चांगली, मग तुम्ही ही जात का निवडली मुर्रा?
कारण मुरा म्हैस कशी आहे म्हणजे प्रत्येक वातावरणात महाराष्ट्रासारख्या भागामध्ये दुष्काळी भाग असो किंवा पाण्याचा भाग असो त्या भागात मॅच्युअर होणारी जात आहे मुर्रा जात.
बर बर. हम्म
त्याच्यामुळं कमी वैरण लागते आणि सुक्या चाऱ्यावर चालणारा गोटा आहे, त्यामुळे मुराकडे आपण लक्ष जास्त दिलेलं आहे आणि दुधासाठी चांगली म्हैस अग्रेसर आहे, त्यामुळे मुरा ही प्रसिद्ध जात असल्यामुळे आपण मुरावर आज काम करत आहे.
हम्म. अग्रेसर आहे. बर. तर आता तुम्ही जवळपास 100 लहान मोठ्या म्हशीचं संगोपन करताय, त्यातल्या काही विक्रीच्या देखील आहेत.
हा, टोटल 100 पर्यंत पोहोचलेला आहे.
तर विक्रीला आज किती म्हशी आहेत?
विक्रीसाठी आज जवळजवळ 30 एक म्हशी अवेलेबल आहेत. कालच गाड्या उतरलेल्या आहेत.
बर
थोडं मार्केट टाईट आहे तरी पण आपला रेट जो आहे तो एकदम रिझनेबल रेटमध्ये आपण शेतकऱ्याला माल द्यायचा प्रयत्न करतोय आणि देत पण आहे.
बर बर. आता एक सांगा, आपण प्रत्येकच म्हशीचे रेट सांगू शकत नाही कारण की खूप व्हिडिओ मोठा होईल, पण एक कमीत कमी रेट आणि जास्तीत जास्त रेट काय आहे तुमचा?
हा हा, बघा सध्या तर 12 ते 14-15 लिटरची म्हैस जे आहे ते आपल्याला मिनिमम म्हणजे 1,30,000 पासून स्टार्ट आहे आणि जास्तीत जास्त 1,80,000 पर्यंत म्हशी आहेत.
बर बर
दुधाच्या क्वालिटीनुसार त्याच्या वेतानुसार रेट आहे.
बर बर बर. तर आणि ज्या वगैरे आहेत त्या तुम्ही सेल करता का, संगोपन करता?
नाही, वगारी जे आहेत आपण एक स्वतःच्या एक 20 एक 25 वगारी आपण घरच्या तयार करणार आहेत. पुढच्या भविष्यात एक 20 म्हशी माझ्या स्वतः घरी उभारणार आहेत त्या, त्याच्यावर आपण काम करते.
बर बर बर. हम्म, हम्म, हम्म. आता ह्यांचं दूध क्षमता काय चालू आहे, म्हणजे दूध काय चालू आहे आता?
प्रत्येक हरियाणाच्या आपण म्हशीची जी निवड आहे प्रथमतः पहिला वेत, दुसरा वेत, तिसरा वेतामध्ये आपलं जास्त इंटरेस्टेड माल घेतोय आपण, म्हणजे एकदम कवळा माल असतो.
हम्म. बर.
होता होईल ते एखाद्या शेतकऱ्याने जर समजा एखादी म्हैस घेतली तर तिला कम से कम 10 वेत तर तिनं त्याच्याकडे दिली पाहिजे, ते म्हशीचे झाले पाहिजे.
हम्म. हा. बर बर बर.
म्हणजे अशा प्रकारचा आपण माल सुटसुटीत चांगल्या म्हशी निवडतोय, त्या म्हशी निवडून आपण इथं आणून 4 दिवस सेट करून शेतकऱ्याला द्यायचा आपण प्रयत्न करतोय.
हम्म. बर.
जास्तीत जास्त दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या पहिल्या वेताच्या म्हशी आपल्याकडे मिळतील बघायला. आणि त्याचं दुधाचं रेकॉर्ड जे आहे ते 12 ते 16-17 लिटर पर्यंत आपण म्हशी आणतोय हरियाणा.
हम्म, हम्म. 12 ते 16 लिटर पर्यंत.
हो
बर. तर आता बघू शकतो आपण म्हशीचा रेट खूप वाढलेला आहे.
हा, थोडं एप्रिल मे मध्ये रेट खूप, मार्च पासून एप्रिल मे पर्यंत रेट टाईटच असतो आणि जून पासून थोडं उतरतीला लागतं,
तर बर, हा रेट टाईट असण्याचं कारण काय?
कारण हरियाणामध्ये वेतच नाही ना, कारण वेताचं प्रमाण कमी झाल्यानंतर घेणाऱ्याची मागणी तर असणारच, त्याच्यामुळे रेट सध्या टाईट आहे.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर. तर मंडळी, अशा पद्धतीनं तुम्ही या गोट्यावरती म्हशी देखील खरेदी करू शकता. आपण म्हशी देखील एक एक करून बघूयात.
प्रथम आपण त्या ठिकाणी बघू शकतो रेड्यांचं संगोपन आहे. आणि गणेश शेठ, मला एक सांगा, आता जे तुम्ही चारा केलाय तो किती एकर चारा केलाय?
आपल्याला जमीनच आहे 2 एकर, ते पूर्ण 2 एकर आपण सुपर नेपियर पूर्ण केलेलं आहे.
बर. हा हा.
त्याच्या व्यतिरिक्त आपण सुका चारामध्ये जवळजवळ 100 टन आपण वर्षभर पुरेल असं चारा नियोजन करून ठेवलेलं आहे.
बर बर बर.
पलीकडे बघू शकता 100 बाय 30चा शेड आहे आपला.
बरोबर बरोबर.
त्याच्यामध्ये पंजाबवरून आपण गव्हाचा काड मागवलेला आहे आणि आजूबाजूच्या लोकल भागातून आम्ही हरभऱ्याचा काड एक 70-80 टन मागवलेला आहे आणि कडब्याची कुट्टी सुद्धा आम्ही मागवलेला आहे.
हम्म. बर बर.
म्हणजे एकूण एक सुका चाऱ्याचं एक स्टोरेज करून ठेवलेला आहे वर्षभर पुरेल असा.
बरोबर. आणि त्यात पण व्हरायटी आहे.
हा, व्हरायटी आहे आणि त्याच्यात सगळं मिक्सचर आहे, म्हणजे पूर्ण 3 प्रकारचा चारा मिक्स आहे त्याच्यात.
बरोबर
आणि त्याच्या प्लस सुपर नेपियर आणि ऊस विकत घेताय आणि मका पण आपण विकत घेतोय.
बरोबर.
या सगळ्या गोष्टीचं मिश्रण आज आपण ह्या म्हशीला चारा स्वरूपात देतोय.
बरोबर बरोबर. बर. विकत घेऊन तुम्हाला परवडतंय का पण?
विकत घेऊन 50% मार्जिन मिळू शकते सर विकत घेण्यामध्ये.
बर. हा.
जर स्वतःचं जर जमीन असेल तर तुम्हाला 70% पर्यंत नफा अपेक्षित आहे.
बरोबर बरोबर. तर आता आपण तुमच्या घरगुती देखील म्हशी बघूयात. आता ह्या ज्या व्यापाऱ्याच्या म्हशी आहेत ते देखील आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात.
हा, ह्या विक्रीच्या म्हशी आहेत.
तर विक्रीच्या म्हशी दाखवा. आता दादा, हे काय दूध क्षमता चालू आहे ह्या म्हशीची?
हे 15-16 लिटर कॅपॅसिटीची सेकंड टायमर म्हैस आहे.
बर, एकदम मोठ्या मापाची.
हो, मोठ्या साईजची म्हैस आहे.
सगळ्या म्हशी अशाच आहेत का?
सगळ्या म्हशी ह्याच क्वालिटीच्या आहेत, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्येच आहेत आणि प्रत्येकाचं 12 ते 14-15 लिटर कॅपॅसिटीच्या म्हशी आहेत सगळ्या.
हा हा हा. बरोबर आहे.
हा, आपण दुधाचे सांगायचं क्षमता आहे ते असं अतिशयोक्ती वाढवून कधीच सांगत नाहीये.
तर मंडळी तुम्ही हा हा.
समजा एखादी म्हैस जर 12 लिटर देत असेल तर ती 12 लिटर सांगून देते, प्लस ती शेतकऱ्याकडे जाऊन 14-15 देते, पण आपण 12 लिटरची पासिंग करून दाखवून देतो.
बर बर बर.
अशा ते प्रत्येकाच्या
तर बघू शकता मंडळी, या म्हशींची क्वालिटी, रिंग सिंग, चौक बघा, एकदम मोठ्या मापाच्या. ही चमडी बघा, एकदम पातळ चमडीच्या या म्हशी आहेत.
आता बघू एकदम कच्च्या म्हणजे ब्लिडिंग होत आहे या म्हशीचं. अशा आपण ताज्या वेलेल्या म्हशी घेते, म्हणजे 7 दिवस 8 दिवस 15 दिवस कच्च्या वेलेल्या म्हशी असतात.
बरोबर. हा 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 हा.
त्या चिकच्या म्हशी आपण इथं आणून सेट करून देतो शेतकऱ्याला.
बरोबर. ज्या म्हशी ताज्या वेलेल्या आणि चिकामधून नुकत्याच खाली झालेल्या आहेत त्या म्हशी या ठिकाणी विक्रीसाठी आहेत.
खाली झालेल्या म्हशी सेट करून, हा बघू शकता ह्याचं पण ब्लिडिंग होत आहे. अशाच एकदम ताज्या म्हशी आपण खरेदी करून आणलेल्या आहेत,
सगळ्या म्हशी. बरोबर आहे. आता कासा कमी दिसण्याचं कारण म्हणजे आता 11 वाजलेले आहेत आणि यामुळेच कासा कमी दिसतात.
कारण सकाळचे 11 वाजलेले आहेत. हा हा हा, मिल्किंग होईल त्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की कास काय आहे.
आपण ज्या वेळेस व्हिडिओ हा त्याचं पण फुटेज आपण दाखवूयात.
हा,
तर बघू शकता अशा पद्धतीने हे नियोजन आहे. या ठिकाणी या गोट्यातलं पाण्याचं नियोजन आहे. या हौदामध्ये म्हशी पाणी पितात. तर मंडळी आता ह्या ज्या दोन लाईन आहेत त्या विक्रीच्या आहेत.
ह्या दोन्ही लाईन विक्रीच्या आहेत आणि इकडच्या जे 2 लाईन ते दुधाच्या म्हशी आपल्या घरच्या म्हशी आहेत आणि पलीकडचे आहे ते गोडवान चाऱ्यासाठी आहे.
बरोबर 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 बरोबर.
हा, अशा प्रकारे आपल्या गोट्याचं रचना आहे. तर बघू शकता ह्या दोन्ही लाईन विक्रीच्या आहेत आणि हे आपल्या घरच्या म्हशी तुम्ही कव्हर करू शकताय.
सगळं म्हणजे हा
की एकदम आरामशीर म्हशी बसून रवंथ करत आहेत.
बरोबर.
म्हणजे हा
एकदम बघा मंडळी, ह्या देखील म्हशींचं संगोपन कसं एकदम मोठ्या मापाच्या म्हशी आहेत सर्व ह्या.
टोटल 30-40 म्हशी आपण स्वतः दुधासाठी ठेवलेल्या आहेत.
बरोबर आहे. म्हणजे फक्त विक्रीचं काम नसून तुम्ही संगोपन करताय आणि त्यानंतर विक्री करताय.
हा हा, कारण क्षेत्र कमी असल्यामुळं आपल्याला तर 500 म्हशीचं टार्गेट आहे तसं तर, पण जमीन कमी असल्यामुळं आपण होता होईल तेवढ्या ह्याच्यातनं सुद्धा दोन्ही बाजू चालू ठेवलेल्या आहेत.
हा हा हा. बरोबर आहे. बरोबर.
म्हणजे प्लस आपलं रोजचं 300 ते 400 लिटर दूध जात आहे आणि विक्रीच्या म्हशी 30-40 म्हशी अवेलेबल कंटिन्यू राहतात.
हा.
ह्या गोष्टी आपण आधारभूत चालवलेल्या आहेत, म्हणजे विक्री प्लस दूध व्यवसाय.
बरोबर बरोबर. हा हा हा.
हो,
तुम्हाला आता तुमचं दररोज 300-400 लिटर दोन्ही टायमाला दूध जात आहे.
हा मिल्किंग दररोजचं विक्री होते.
बर, रेट काय बसतोय?
हो, साधारणतः दुधाला रेट आज सोलापूर सारख्या भागामध्ये 60 रुपये लिटर पासून ते 70-75 रुपये दर बसतो आज.
बर.
तरी विक्रीतून महिन्याकाठी आम्हाला जवळजवळ एक 5-6 लाख रुपये दुधाचं होतंय. सगळं खर्च वजा 3-4 लाख रुपये तर शिल्लक राहतात.
3-4 लाख रुपये शिल्लक राहते.
शिल्लक.
तर आता दादा मला एक सांगा, एवढ्यात आपण बघतो की बऱ्याच ठिकाणी ट्रेनिंग सेंटर झालेत आणि कोण बरेच आता विक्री देखील करतात.
हा, कारण कसं सांगू तुम्हाला, प्रत्येक ठिकाणी आता प्रत्येक जण हरियाणाच्या म्हशी आणून विकायची इच्छा ठेवत आहे.
हा तर बर.
प्रत्येक जण सोलापूर म्हणजे सोलापूर सारख्या भागातलं सोडा, मी महाराष्ट्राचं सांगू इच्छितो. महाराष्ट्रामध्ये जर कित्येक जर युवा शेतकरी आज ह्या व्यवसायात उतरण्याची इच्छा ठेवतात, पण त्यांना असं वाटतंय की विक्रीमध्ये चांगलं प्रॉफिटेबल आहे. पण त्या विक्री करताना त्यांना एवढं लक्षात आलं पाहिजे की आपण म्हैस जी निवडतो ते पुढच्या शेतकऱ्याला काय निवडून द्यायचं, त्याच्यासाठी आपल्याला अगोदर त्याचे पूर्ण अभ्यास पाहिजे.
हम्म हम्म.
1-2 वर्षाचा अनुभवानुसार आपण त्या गोष्टी करणं हे चुकीचं वाटतंय मला तर. कारण आता आमच्याकडून म्हशी घेऊन जाणारे आज एक 2-4 असे आहेत म्हणजे सांगण्यासारखे, ते स्वतः प्रशिक्षण संस्था चालू केलं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये.
बरोबर. हम्म. बर.
म्हणजे आम्हाला आमच्याकडे प्रशिक्षण घ्या, आम्ही तुम्हाला म्हशी देऊ, असं करू तसं करू.
हम्म हम्म
पण ते प्रत्येकाला ते आपण ते सांगणं चुकीचं आहे. शेतकऱ्यांनी एवढं सांभाळून माल खरेदी करा की जिथं तुम्हाला चांगलं रेट मिळेल, जिथं चांगला माल मिळेल त्या ठिकाणी तुम्ही म्हशी घ्यायला काही हरकत नाही आहे.
हम्म.
पण हा व्यवसाय असा आहे, प्रत्येक काम सुरुवात करताना स्वतः पण याला स्वतः ह्या कामात खूप अनुभव गरजेचा आहे. तुम्ही अनुभव घ्या, 4-5 गोटे फिरून बघा इकडे तिकडे तुमच्या आजूबाजूचे म्हणा किंवा प्रशिक्षण केंद्र जिथं जिथं चांगल्या प्रसिद्ध आहेत तिथं जाऊन तुम्ही माहिती घ्या, प्रशिक्षण घ्या, मग तुम्ही ह्या व्यवसायात उतरू शकता.
बरोबर. हम्म. बरोबर. आता मला एक सांगा, हे तर झालंच, पण आता ज्या म्हशी असतात, तुम्हाला म्हशीची निवड असते, तर ती कशी निवड केली पाहिजे म्हैस?
म्हैस बघा, हरियाणात म्हैस निवडताना पहिली गोष्ट तर ती पहिल्या वेताच्या, दुसऱ्या वेताच्या, तिसऱ्या वेताच्या ह्यामध्ये पाहिजे, म्हणजे कवळ्या वेताच्या म्हशी पाहिजे आणि त्या दिसायला चांगल्या पाहिजे, थोड्या व्यवस्थित पेटपुट्टा पाहिजे, सडामध्ये अंतर पाहिजे, दुधाची नसल पाहिजे, त्या एवढं पारखून आपण घेऊ शकतो.
बर. हम्म हम्म हम्म.
त्याच गोष्टी आपण पारखून त्याच्यावर आज काम करत आहे.
बर.
मग हरियाणातल्या व्यक्ती पण असं नाही की प्रत्येक हरियाणा प्रत्येक गावात प्रत्येक घरात दलाल झालेला आहे हरियाणामध्ये.
बरोबर.
आपल्यासारखा मराठी माणूस हरियाणात जातो, म्हशी खरेदी करतो त्यांच्या विश्वासावर, उतना देगी इतना देगी, पण ते काही नसतं.
हा.
तुम्हाला जेवढं कळतं तुमच्या मनात जसं म्हणजे म्हशीचा जो अभ्यास आहे त्या अभ्यासाच्या जोरावर तुम्ही म्हशी खरेदी करा.
बरोबर.
हा, इतर असं कोणी सांगितलं एवढे देते तेवढे देते त्याच्यावर तुम्ही विश्वास न ठेवला. स्वतःच्या तुम्हाला जर कळलं की बाबा ही म्हैस एवढ्या क्वालिटीची आहे, एवढ्या रेटला घेतली पाहिजे, एवढ्या दुधाची आहे, त्या क्षमतेवर तुम्ही अभ्यास करून स्वतः म्हशी निवडा.
बरोबर. हम्म. बर.
आणि इथं आमच्यासारख्या गोट्यामध्ये तर तुम्हाला 2 टाइम 4 टाइम दूध काढून खात्रीचं माल मिळतेच तुम्हाला, काही वादच नाही आहे.
हम्म.
कधी पण या, केव्हा पण बघा, खात्रीचं माल मिळेल तुम्हाला, वाजवी रेट मिळेल. आणि ज्या अडचणी असतील म्हणजे म्हशी गोटा सुरुवात करताना किंवा गोटा सुरुवात कशी करावी, चाऱ्याची सोय कशी करायची, मग हे अरेंजमेंट कसं करायचं, दुधाचं नियोजन कसं करायचं, फॅट कसं वाढवायचं, दूध कसं वाढवायचं, ह्या गोष्टी तुम्हाला जर कळत नसेल तर विचारू शकताय.
हम्म.
त्या आम्हाला जेवढं मला माहिती आहे तेवढं मी तुम्हाला होता येईल तेवढं मदत करायची माझी तयारी आहे.
बर. आता बरेच शेतकरी आहेत ज्यांना हा दूध व्यवसाय चालू करायचा आहे, मुरा म्हैस पालन चालू करायचंय, तर त्यांना एक गोटा बांधण्यापासून ते म्हशी देईपर्यंत तुम्ही एवढा सपोर्ट करू शकता?
सपोर्ट करू शकते. किती तर गोटे मी स्वतः 10-10 म्हशीपासून आज 50-50 100-100 म्हशी झाल्या आहेत त्यांना मी स्वतः त्यांना प्रोत्साहनपूर्वक मदत केली आहे, माहिती दिलेली आहे, माणसं पुरवणी केली आहे, चांगल्या म्हशी दिलेल्या आहेत.
हम्म.
आज त्यांचा गोटा प्रगतीपथावर आहे.
बर. म्हणजे तुम्ही हे म्हशी देत देत.
हा, म्हणजे स्वतः मी जाऊन त्यांच्या गोट्याला व्हिजिट करून गोट्यामध्ये काय चाललं आहे, कुठल्या म्हशी कशा आहेत, त्या म्हशीची वाढ म्हणजे खाणं पिणं कसं आहे, त्या दुधावर किती चाललं आहे, त्याचं माल मागचं जे रेकॉर्ड होतं ते कसं मिळालं, त्याच्यावर ते ब्रीड कुठलं म्हणजे नसल सिमन कुठलं भरलंय, रेडा कुठलं वापरताय, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यांना होता येईल तेवढं सपोर्ट करतो.
हम्म. बरोबर.
प्रत्येक गोष्टीमध्ये आपण सपोर्ट करतो शेतकऱ्याला.
बरोबर. आता मला एक सांगा, तुमचा जो हा दूध व्यवसाय चाललाय गोटा, तुम्ही गोट्यात बऱ्याचशा म्हशी सांभाळताय, तर त्या म्हशींचं खाद्य व्यवस्थापन कसं आहे, खुराकामध्ये काय देताय आणि सकाळी चाऱ्यामध्ये किती किलो चारा देताय आणि काय काय देताय?
शेड्यूल जे आहे आपलं खुराकामध्ये आहे सरकी पेंड, हरभरा चुन्नी, गहू भुसा, ह्या 3 गोष्टी मुख्यतः आहेत.
हम्म.
त्याच्याबरोबर आहे मिनरल मिक्सचर, कॅल्शियम, गूळ.
हम्म.
आणि खुराकाचे जे म्हणजे तुम्ही मात्रा म्हणताय त्या त्या दुधाच्या क्षमतेनुसार त्याला मात्रा द्यावी लागते.
बर. हम्म.
म्हणजे 12 ते 14-15 लिटरच्या म्हशीला किती द्यायचं, 10 लिटरच्या म्हशीला किती द्यायचं, त्याच्यानुसार ते 2 किलो 3 किलो असं खुराक दिलं जातंय. आणि चारा म्हटलं तर 15 किलो मिश्रण चारा दिलं जातं, म्हणजे वाळलेला प्लस सुका चारा, हिरवा चारा असं आपण मिश्रण दिलेलं जातं तिन्हीचा.
बर. बर. आणि सकाळी गोटा किती वाजता चालू होतो? आणि
सकाळी 5 वाजता गोटा चालू होत आहे, सकाळी 8 पर्यंत हा कामकाज पूर्ण आटोपून म्हशी शांत विश्रांती करतात अशा.
बरोबर आहे. तर अशा पद्धतीने बघू शकतो मंडळी, रेस्ट पिरियड चालू आहे, सर्व म्हशी बसून रेस्ट करत रवंत करत आहेत.
हा,
तर अशाच जर आपण यांना डिस्टर्ब नाही केलं तर दूध पण देखील चांगलं.
नाही, आता बघू शकता तुम्ही यांचं पूर्ण ते यांचं मन लावून त्या रवंथ करत बसलेले आहेत.
बरोबर
म्हणजे आपण आता एक 15-20 मिनिट आपण इथं बडबड करतोय, आपण बोलतोय, आपण म्हणजे जे चर्चा चालू आहे आपली, तरी ह्या म्हशी डिस्टर्ब नाहीत अजिबात.
बरोबर, हा हा, बरोबर बरोबर,
म्हणजे ह्यांचं जे शेड्यूल आहे त्या शेड्यूलनुसार ते चाललेलं आहे सगळं.
शेड्यूलनुसार बरोबर चाललंय. तर मंडळी असं सर्व या गोट्यामध्ये नियोजन आहे. ज्यांना दूध व्यवसायाची माहिती पाहिजे, ज्यांना म्हशी खरेदी करायच्यात आणि अजून इतर काय माहिती पाहिजेत बघायचं असेल तर तुम्ही या गोट्याला व्हिजिट करू शकता. चांगलं मोलाचं मार्गदर्शन दादा कायम शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत असतात. दादा काय सांगता शेतकऱ्यांना एकदा?
शेतकऱ्या एवढं सांगू इच्छितो की ज्या दुग्ध व्यवसायामध्ये शेतकरी तरुण आज युवा वर्ग उतरत आहे, एवढंच काळजी घ्यायची गरज आहे की तुम्ही अवाढव्य गोट्याला खर्च न करता, म्हणजे होता तेवढं कमी रेटमध्ये गोठा बांधणी, स्वस्तमध्ये चांगल्या ब्रीडच्या म्हशी ह्या कशा मिळतील आणि त्याच्यावर कसं काम चालू होईल, आपलं आपलं गोठा म्हणजे दूध व्यवसायामध्ये कसं प्रगती करता येईल ह्याच्याकडे लक्ष देऊन काम केलं तर काही अडचणी नाहीत.
बरोबर
एवढंच की हरियाणातल्या लोकांचं आज एवढंच आहे, फक्त महाराष्ट्रामध्ये म्हशी विकणं. काही लोक हरियाणा म्हणजे हरियाणा महाराष्ट्रात एक झाल्यासारखं वाटतंय, कारण प्रत्येक जण उठतोय ते हरियाणाचा येऊन सोलापूरमध्ये, महाराष्ट्रामध्ये, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये येऊन विक्रीचं काम चालवायच्या उद्देशाने आज दलाल एक चालू आहे, दलालगिरी चालू आहे.
बरोबर
म्हणजे आपण त्यांच्यावर विश्वास अति म्हणजे त्यांच्या आरी न जाता तुम्ही स्वतः पडताळणी करा, जिथं माल चांगला मिळेल तिथं तुम्ही खात्रीनं अवश्य घ्या. बाजारातला माल आणि हरियाणातला मालात खूप फरक आहे.
बरोबर
म्हशी पारखताना काही लोकांची पण मी मानसिकता बघितली आहे काही शेतकऱ्याची, नाही ह्या म्हशी पण अशाच दिसतात, घोडेगाव बाजारातल्या म्हशी पण अशाच दिसतात. दिसण्यावर जाऊ नका, त्याच्या क्वालिटी, त्याला ब्रीड वेगवेगळा आहे. ते दिसण्यावर त्या म्हशी सेम दिसत असतील पण हरियाणा ब्रीड आहे, ती चांगल्या दुधासाठी प्रचलित आहे आणि ओळखली जाणारी जात आहे आणि ती भरपूर दिवस दूध देणारी जात आहे.
बरोबर
बाजारातल्या म्हशी दिसायला चांगल्या असतात, त्याच्यासारख्याच दिसतात, पण त्या म्हशी घेऊन तुम्ही न फसता म्हणजे चांगलं ब्रीड स्वतः निवड करा, मग दुग्ध व्यवसायामध्ये तुम्ही उतरू शकता, काही अडचण नाही.
बरोबर बरोबर. तर मंडळी अशा पद्धतीने आपण माहिती बघितली. ज्यांना कोणाला म्हशी खरेदी करायची असेल स्क्रीनवर नंबर आहे, त्या नंबरवरती संपर्क करा आणि म्हशी खरेदी करा, या गोट्यातून माहिती घ्या. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण इथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार. नमस्कार.